मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. आपल्या सर्वांना माहीतच आहे की महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली असून या योजनेतून पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना राज्य शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. मात्र मे महिना उलटून गेल्यानंतरही मे महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही आहे. मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खा बँक खात्यात नेमका कधी जमा होणार याकडे सर्व बहिणींच्या नजरा लागल्या आहेत. याच दरम्यान आता एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना जणू लॉटरीच लागलेली आहे. माध्यमामध्ये आलेल्या वृत्तानुसार लाडक्या बहिणींना मे आणि जून अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. पण कधी? मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना मे आणि जून अशा दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्यापही कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. आता निकषात न बसणाऱ्या महिलांच्या अर्जाबाबत काय अपडेट आहेत जाणून घेऊया. आतापर्यंत या योजनेसाठी कोट्यावधी महिलांनी अर्ज केलेले आहेत. मात्र काही महिला निकषात बसत नसतानाही योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आल्यावर अर्जांची पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही ही प्रक्रिया राबवली जाते. अर्जाच्या पडताळणी प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे बावीसशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी फरवरी दरम्यानच लक्षात आली. तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही.